नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. आपण पाहत आहात संक्षिप्त सारांश. आज आपण चर्चा करणार आहोत बहिणाबाई चौधरी यांच्या साहित्यावर. निसर्ग कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा जन्म चोवीस ऑगस्ट या दिवशी झाला. तिथीनुसार त्यांचा जन्म नागपंचमीचा. बहिणाबाई चौधरी यांचं माहेर जळगाव तालुक्यातील जळगावपासून जवळ असलेल्या तीन किलोमीटरवरील असोदा या गावचं, तर सासर जळगाव शहर. असोद्याच्या उखाजी महाजन यांची कन्या बहिणाबाई ही जळगावच्या खंडेराव चौधरी यांची स्नुषा झाली, सुनबाई झाली. या बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेवर भारतातच नव्हे तर विदेशातसुद्धा संशोधन झालेलं आहे, चर्चा होत आहेत. अनेक विद्यापीठांच्या अभ्यासक्रमामध्ये बहिणाबाईंच्या कविता अभ्यासल्या जात आहेत. हजारो अभ्यासकांनी बहिणाबाईंच्या कवितेचा अभ्यास केलेला आहे आणि अजूनही करत आहेत. अशा या बहिणाबाईंच्या साहित्याची, बहिणाबाई चौधरी यांच्या समकालीन असलेल्या साहित्यिकांची आपण चर्चा करणार आहोत. बहिणाबाईंचे समकालीन म्हणजे केशवसूत, बासी मर्ढेकर, बालकवी, राम गणेश गडकरी ही बहिणाबाई चौधरी यांच्या समकालीन साहित्यिक आहेत, होते असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. बहिणाबाईंच्या समकालीन असलेले जळगाव शहरामध्ये पहिलं शिळा प्रेस प्रिंटिंग युनिट सुरू करणारे नानासाहेब फडणीस, नानासाहेब फडणीस म्हणजे नारायण नरसिंह फडणीस यांच्या छपाई यंत्राची सुद्धा कविता बहिणाबाई चौधरी यांनी केलेली आहे. आणि हे सगळे समकालीन संदर्भ आपण तपासणार आहोत. बासी मर्ढेकरांचं म्हणाल तर बासी मर्ढेकरांचा जन्म खानदेशातला. मर्ढेकरांचे वडील सीताराम आबा मर्ढेकर हे खानदेशात शिक्षक, मुख्याध्यापक होते. त्यांची पूर्ण नोकरी ही खानदेशातच गेली. बहिणा बासी मर्ढेकर यांचा जन्म फैजपूरचा, पण त्यांचं बालपण बहादरपूर आणि असोदा या गावात गेलं. एका कवितेमध्ये बहिणाबाई यांनी असोद्याच्या मराठी शाळेचं वर्णन केलं आहे आणि त्या कवितेमध्ये आबा मायबाप असा उल्लेख केला आहे. हे आबा मायबाप म्हणजेच सीताराम आबा मर्ढेकर. आणि ही मराठी शाळा म्हणजे असोदा गावाच्या गावहाळासमोरची मुलांची शेतकी बेसिक मॉडेल स्कूल. आता ही मराठी शाळा म्हणाल तर तिचासुद्धा एक खूप असा जुना संदर्भ आहे.
असोद्याच्या मराठी शाळेची स्थापना आहे पंधरा मार्च अठराशे पासष्टची. या मराठी शाळेमध्ये त्या कालखंडामध्ये अनेक असे शिक्षक आणि विद्यार्थी घडलेले आहेत. त्याच शाळेचे मुख्याध्यापक असलेल्या सीताराम आबा मर्ढेकर यांचे चिरंजीव बाळकृष्ण सीताराम मर्ढेकर हे आधुनिक कवितेचे जनक ज्यांना म्हटलं जातं, त्यांचं बालपण त्या असोदा गावामध्ये गेलेलं आहे. मर्ढेकरांनी एक संदर्भ एका रेल्वे गेटच्या संदर्भात दिला आहे. साहित्य अकादमीने यशवंत मनोहर यांचं एक पुस्तक शोध मर्ढेकरांचा हे प्रकाशित केलं आहे. या पुस्तकात यशवंत मनोहर यांनी मर्ढेकरांच्या बालपणाचे काही संदर्भ दिले आहेत. सन एकोणीसशे पंचवीसमध्ये बाळकृष्ण सीताराम मर्ढेकर म्हणजे आपले बासी मर्ढेकर हे जळगाव येथून असोदा येथे सायकलने जात असताना असोदा रेल्वे गेटजवळ त्यांना अमळनेरकडून भुसावळकडे जाणाऱ्या एका मालगाडीच्या इंजिनाचा धक्का लागला आणि ते त्या ठिकाणी अर्धा तास बेशुद्ध पडले आणि त्यानंतर ते घरी असोद्यात पोहोचले. असा एक संदर्भ त्या यशवंत मनोहरांच्या पुस्तकामध्ये आहे, शोध मर्ढेकरांच्या या पुस्तकात. त्याचा अर्थ असा आहे की मर्ढेकर यांचं बालपण असोद्यात गेलं आणि त्यानंतर मर्ढेकर हे पुढील शिक्षणासाठी धुळ्याला गरुड विद्यालयामध्ये गेले आणि त्याच ठिकाणी त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतलेलं आपल्याला दिसतं. दुसरा एक संदर्भ आहे तो केशवसुतांचा. केशवसुत हे सुद्धा बहिणाबाईंचे समकालीन. तसं पाहिलं तर केशवसुतांचा जन्म हा कोकणातला, पण केशवसुतांचं नोकरी जी आहे ती खानदेशात झाली. ते भडगावला, फैजपूरला त्यांनी नोकरी केली आणि त्याच काळामध्ये त्यांची कविता खानदेशातच बहरली. या केशवसुतांच्या कविता त्या काळातले काव्यरत्नावलीकार नानासाहेब फडणीस यांनी संपूर्ण मराठी कवितेला वाहिलेलं पहिलं कवितेचं मासिक काव्यरत्नावली हे त्या काळात सुरू केलं. तो संदर्भसुद्धा बहिणाबाईंच्या समकालीन काळातलाच आहे. या काव्यरत्नावली मासिकामध्ये त्या काळातले अनेक कवी आपल्या कविता या मासिकामध्ये छापत असत, प्रकाशित करत असत, प्रसिद्ध करत असत. असा एक संदर्भ त्यामध्ये आहे. दुसरा एक संदर्भ येतो तो राम गणेश गडकरी गोविंदाग्रज यांचा. गोविंदाग्रज गडकरी यांचे एक मित्र आप्पासाहेब केशवराव सोनाळकर यांच्याकडे गोविंदाग्रज हे मुक्कामी राहायचे.
आणि त्या काळात त्यांच्यासुद्धा अनेक कविता, अनेक नाट्यगीतं, नाट्यपदं त्यांनी त्या काळामध्ये रचली. त्यालासुद्धा खानदेशचा एक संदर्भ आहे असं म्हटलं जातं. अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. बहिणाबाईंच्या कवितेमध्ये निसर्ग आहे, शेती आहे, त्या भागातले पक्षी, त्या भागातल्या प्राणी, त्या भागातली माणसं, त्या भागातले सगळं निरीक्षण बहिणाबाईंच्या कवितेतून आपल्याला झालेलं दिसलं दिसतं. अशा या बहिणाबाई निरक्षर असल्या तरी त्यांच्या कवितेतून माणसाचं माणूसपण किती महत्त्वाचं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्या निरीक्षणातून आणि त्यांच्या काव्यातून झालेला आपल्याला दिसतो. अशा असंख्य कविता त्या काळात बहिणाबाईंनी केल्या. बहिणाबाईंचे सुपुत्र सोपानदेव चौधरी आणि त्यांचे एक आतेभाऊ यांनी बहिणाबाई कवि चौधरी यांनी सांगितलेल्या कविता काही वह्यांमध्ये उतरवून घेतल्या आणि बहिणाबाईंच्या निधनानंतर प्र के अत्रे यांना दाखवल्या. तेव्हा आचार्य अत्रे मस असे म्हणाले, अहो हे तर बावन कशी सोनं आहे, अशा या कविता प्रकाशित झाल्याच पाहिजे. आणि आचार्य अत्रे यांच्या प्रेरणेतून बहिणाबाईंचा पहिला कविता संग्रह सोपानदेव चौधरी यांनी त्या काळात प्रकाशित केला, बहिणाबाईंची गाणी. त्यानंतर बहिणाबाईंच्या साहित्यावर, बहिणाबाईंच्या कवितेवर, बहिणाबाईंच्या एकूणच कवितेवर अनेक कवींनी, अनेक संशोधकांनी संशोधन केलं. बहिणाबाईंवर मराठी चित्रपट निघाला. त्यानंतर बहिणाबाईंच्या कवितेची अनेक अशी समीक्षणं झाली आणि अनेक विद्यापीठांमध्ये त्या कविता अभ्यासाला लागल्या. अशा बहिणाबाईंच्या काही कवितांचा आपण या ठिकाणी आता चर्चा करणार आहोत. आपण थोडं मागे जाऊया. बहिणाबाईंचा जन्म मी त्या आधी सांगितल्याप्रमाणे बहिणाबाईंचा जन्म आसोदा येथे चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी मध्ये झाला. तर त्यांचे निधन तीन डिसेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी जळगाव येथे झाले. मंडळी, बहिणाबाईंच्या कवितांमध्ये त्यांची माहेराची वाट, त्यानंतर त्यांनी नोंदवलेली अनेक निरीक्षणं आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बहिणाबाई एका कवितेमध्ये असं म्हणतात, त्यांचं सासरहून माहेराला जाताना तिला काय काय पाहायला मिळतं आणि तिला काय काय त्या तिच्या ज्या भावना आहेत तिने त्या कशा पद्धतीने व्यक्त केल्या आहेत, त्या माहेरची वाट या कवितेमध्ये आपल्याला दिसतात. आज माहेराले जाणं, झाली झाली व पहाट, आली आली डोळ्यापुढे माया माहेराची वाट, रात दिन गजबज असं खटल्याचं घर. बहिणाबाईंचं घर, माहेरचं जे घर होतं त्या माहेराची वर्णन त्या आपल्या घराची वर्णन करतायत. रात दिन गजबज असं खटल्याचं घर, सदा आबादी आबाद माझं आसोदा माहेर.
माझ्या माहेरच्या वाटे तांडे पानाचे लागले, माझ्या माहेराच्या वाटे तांडे पानाचे लागले, पान कतरतो बारी लागे बारीन येचाले. पानाचे मळे म्हणजे पानाचे तांडे म्हणजे पानाचा आपले नागवेलीच्या पानांचा मळा असोद्याच्या रस्त्यावर त्या काळामध्ये होते आणि बारी समाजाची मंडळी ही सगळी पानमळे त्यावेळेला लावत असत आणि नागवेलीच्या पानांचं उत्पादन घेत असत. त्या पानमळ्याचं उ उदाहरण बा बहिणाबाईंनी आपल्या कवितेमध्ये केलेलं. आता एक संदर्भ असा आहे रेल्वेच्या फाटकाचा. माझ्या माहेराच्या वाटे रेलवाईचं फाटूक. त्या काळामध्ये अठराशे चौसष्टच्या कालखंडामध्ये जळगावहून नागपूरकडे जाण्यासाठी, जळगावहून दिल्लीकडे जाण्यासाठी रेल्वे लाईन सुरू झाली. रेल्वेचं आगमन झालं. त्या रेल्वेच्या आसोदा रस्त्यावर रेल्वेसाठी एक फाटक बसवण्यात आलं होतं. त्या फाटकाचा उल्लेख बहिणाबाईंनी आपल्या कवितेमध्ये केलेला दिसतो. त्या म्हणतात, माझ्या माहेरच्या वाटे रेलवाईचं फाटक, आग आग गाडीचं येणं जाणं तिले कशाची अटक. म्हणजे रेल्वेची जी येणं ये जा सुरू असायची तिला कशाची अटक, फाटक बसलं आहे तिला अटक नाही. आज त्या रेल्वे फाटकाच्या ठिकाणी एक मोठा उड्डाणपूल झालेला आहे. शंभर वर्षामधला हा बदल आपण त्या ठिकाणी स्वीकारलेला आपल्याला दिसतो. आज हे फाटक नामशेष झालेलं असलं तरी बहिणाबाईंच्या कविते मात्र कवितेमध्ये मात्र ते आपल्याला जिवंत दिसतं आहे. माझ्या माहेरच्या वाटे लौकी लागली लागली. लौकी हा एक नाला आहे, ती तशी म्हणजे नदीचा सारखाच तो नाला. त्या लौकी नाल्याचं, त्या लौकीचं वर्णन करताना बहिणाबाई म्हणतायत, माझ्या माहेरच्या वाटे लौकी लागली लागली, वाटचारे वाटसरा तुही तहान भागली. वाट ती त्या लौकीचं जे नाल्याचं जे पाणी आहे ते इतकं निर्मळ आणि इतकं शुद्ध असायचे. वाटेचे वाटसरू त्या लौकीमध्ये पाणी पिण्यासाठी जात असत आणि वाटसरू आपली तहान भागवण्याचं काम त्या ठिकाणी. माझ्या माहेरच्या वाटे पिवी चिकनास खारी, माझ्या माहेरच्या वाटे पिवी चिकनास खारी, पाणी पावसाच्या आधी जाते धाब्या धाब्यावरी. ही चिकन माती जी आहे ही जिला खारी म्हणतात, ही त्या काळामध्ये धाब्याची घरं असायची. पावसाळ्यामध्ये पाणी गळू नये म्हणून या चिकन मातीचा थर आपल्या धाब्यावर टाकला जायचा. अशी ही चिकन मातीचं वर्णनसुद्धा बहिणाबाईंनी आपल्या कवितेमध्ये आपल्याला केलेलं दिसतं. अशा अनेक नोंदी बहिणाबाईंनी केलेल्या आहे. त्या कवितेमध्ये या माहेरच्या वाट्यावरचा पाण्याची डाब असेल, ऊसाचे मळे जे असतील त्या मळ्यांचा उल्लेख आहे, बैलगाडीच्या घंट्यांचा नाद आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या पोत्यातून जी धान्याची धार लागलेली आहे त्या त्या धान्याच्या, ज्वारीच्या, गव्हाच्या धारीवर खाली पडणाऱ्या दाण्यांवर असंख्य अशा पाखरांचं जगणं त्याच्यातून होतं, याचं निरीक्षणसुद्धा बहिणाबाईंनी आपल्या कवितेमध्ये केलेलं आहे. आणि माझ्या माहेरच्या वाटे म्हणजे त्यांच्या गावातल्या आणि सासरच्या रस्त्यावर इतकं गोधन आहे, गाई म्हशी आहेत, त्याचं वर्णन त्या असं करतात. माझ्या माहेरच्या वाटे गाई म्हशीचं खिल्लार, गावामधी बरकत दुधा दुधाची रे ढेर. असं हे वर्णन अनेक नोंदी बहिणाबाईंनी आपल्या या कवितेमध्ये केलेल्या दिसतात. एक कविता बहिणाबाईंची आहे, ती आहे असोद्याच्या शेतकऱ्याची. आपल्या माहेरचा जो शेतकरी आहे तो कसा आहे त्याचं वर्णन. अशा या कविता फार चर्चेला गेल्या नाहीत, पण आज आपण ती चर्चा करतो आहोत. असोद्याचा शेतकरी अशी एक कविता बहिणाबाईंची आहे. असोद्याचा शेतकरी असा बोल्याले करह्य तसा कामाले करारी, स्वभावानं मन मोकळा असोद्याचा शेतकरी. असोद्याचा जो शेतकरी आहे तो स्वभावानं मन मोकळा आहे आणि कामाला मात्र करारी आहे, पण बोलायला मात्र थोडा करय म्हणजे थोडा रागीट आहे, असं वर्णन त्या आपल्या या शेतकऱ्याच्या गावातल्या माणसाचं करतात. कारामध्ये रोकठोक म्हणजे तो कामकाजामध्ये इतका रोखठोक आहे. कारामध्ये रोकठोक नाही उधार उसनवारी, कामामध्ये रोकठोक नाही उसन उधारी, दोन देये दोन घे असा राजा शेतकरी. असा राजा शेतकरी चालला रे आडवाणी, देखा त्याच्या पायाखाले काटे गेले रे वाकिसनी, त्याच्या पायाखाले देखा काटे गेले रे वाकिसनी. असा हा जो शेतकरी आहे अनवाणी जातो आहे आणि त्याच्या पायाखाली येणारे जे काटे आहेत ते सुद्धा वाकून पडतायत, त्याच्या पायामध्ये ते जात नाहीत. असा हा शेतकरी, या शेतकऱ्याचं वर्णन बहिणाबाईंनी केलेलं आहे. आणखी एक निरीक्षण बहिणाबाईंचं आहे, ते खूपच वेगळ्या पद्धतीचं आहे. असा विचार कुठल्या कवीच्या माध्यमातून आपल्याला झालेला नाही. आपण म्हणतो की ती जी जातीची उतरंड आहे, ब्राह्मण, वैश्य, शूद्र अशी सगळी जी उतरंड आहे चार वर्णांची, त्या एकूण वर्णांच्या विषयावर बहिणाबाईंचं निरीक्षण किती जबरदस्त आहे बघा. आणि त्याला नाव दिलं आहे बहिणाबाईंनी अनागोंदी कारभार. अनागोंदी कारभार कसा असतो तो त्यांच्या कवितेमधून त्यांनी सांगितलं आहे. भुजे सोनार मडक, भुजे सोनार मडक कुंभारानं केले तोडे. म्हणजे बघा, कुंभाराचं काम सोनार करतोय आणि सोनाराचं काम कुंभार करतोय. भुजे सोनार मडक कुंभारानं केले तोडे, बंडी शिवतो सुतार शिपा शिपी लाकडाले कडे.
बंडी शिवतो सुतार, शि सुतार जो आहे लाकूड काम करणारा तो शिंप्यासारखं बंडी शिवतो आहे आणि शिंपी जो आहे तो लाकडाला घडवतो आहे, असं वर्णन बहिणाबाईंच्या त्या कवितेमध्ये. शिवे लोहार वहान, शिवे लव्हार वहान या चंभार घडवतो. बघा किती जबरदस्त आहे. लोहार जो आहे तो विळा घडवतो आहे, लोहाराचं काम करतो आहे. चांभार जो आहे तो विळा घडवतो आहे आणि लोहार जो आहे तो वाहना शिवतो आहे. चहाले चाले महाराची पोती ढोरं वामन ओढतो. या कवितेमधले हे जे संदर्भ आहेत ना, हे जर बघितले तर शंभर वर्षापूर्वी बहिणाबाईंची जी निरीक्षण निरीक्षण क्षमता आहे आणि त्यांची जी विचार करण्याची जी पद्धत आहे ती किती जबरदस्त होती याची आपल्याला कल्पना येते. शिये लव्हार वाहना या चंभार घडतो, चाले महाराची पोती चाले महाराची पोती ढोरं वाम बामन वाहतो. म्हणजे बामण माणूस ढोर वाहतोय आणि महार माणूस पोथे पोथी वाचतोय, ही किती जबरदस्त निरीक्षण आहे. बेलदार करे पेढे, बेलदार करे पेढे हलवाई खुंदेगारा, पिंजे पाथर वट रोई पिंजारी न घडे चिरा. या संदर्भ याचे जर संदर्भ पाहिले, बेलदार माणूस जो आहे तो घराच्या भिंती वगैरे उभ्या करतो, घरं बांधकामाचं काम करतो. तो काय करतोय बहिणाबाईंच्या कवितेमध्ये? बेलदार करे पेढे म्हणजे तो पेढे करतो आहे, हलवायाचं काम करतो आहे बेलदार. आणि हलवाई जो आहे तो चिखल तुडवतो आहे, गारा खुणतो आहे, असं बहिणाबाई म्हणतायत. बेलदार करे पेढे हलवाई खुंदेगारा, पिंजे पाथर वट रोई पिंजारी न घडे चिरा. काय कामाची वाटणी, बघा बहिणाबाई पुढे काय म्हणतायत ते, काय कामाची वाटणी झाला गावाचा खैमाना, काय कामाची वाटणी झाला गावाचा खैमाना, अरे असा कसा गाव त्याले ठावना ठिकाणा, अरे असा कसा गाव त्याले ठावना ठिकाणा. ही जी कामकाजाची ही जे कारू नारू आहेत गावातले, त्यांनी एकमेकांची कामं जर बदलली तर काय होतं, किती गोंधळ उडू शकतो आणि त्या गावाचा ठाव ठिकाणा आपल्याला सापडत नाही, असे वर्णन बहिणाबाईंनी या अनागोंदी या कवितेमध्ये आपल्याला केलेला दिसतो. अशीच एक कविता बहिणाबाईंची किल्ली कुलुपाची आहे. म्हणजे बघा त्या काळामध्ये शंभर सव्वाशे वर्षापूर्वी बहिणाबाईंचं निरीक्षण म्हणा, आकलन म्हणा किती जबरदस्त आहे. कुलूप आणि किल्लीचा शोध कसा लागला असावा, त्यावर बहिणाबाई म्हणतायत, जवा इमान सचोटी पापा मधिरे बुडाले, तवा याच माणसाने किल्ल्या कुलूप घडले, किल्ल्या राहिल्या ठिकाणी जवा तिजोऱ्या फोडल्या, तवा याच माणसानं बेड्या लोखंडी घडल्या, तेव्हा याच माणसानं बेड्या लोखंडी घडल्या. म्हणजे किल्ली कुलूप तर माणसाने किल्ली कुलपाचा शोध लावलाच, पण त्या किल्ली कुलपाच्या क ज्या किल्ल्या ज्या आहेत ज्या ठिकाणावर राहायला लागल्या तेव्हा त्याच माणसाने शेवटी बेड्या घडाव्या लागल्या माणसाला तुरुंगात डांबण्यासाठी बेड्या कराव्या लागल्या. हे माणसाने केलेलं संशोधन आहे आणि ते बहिणाबाईंनी त्यांच्या कवितेच्या निरीक्षणामध्ये या ठिकाणी आपल्याला नोंदवलेलं दिसतं. अशा अनेक कविता आपल्याला या ठिकाणी चर्चा करता येतील. पण बहिणाबाईंचा हा जो एकूण सगळा कवितांचा जर आपण हे सगळं पाहिला तर आपल्याला त्या कवितेमध्ये माणसाचं माणूसपण, माणूस कसा असतो, माणूस कसा असला पाहिजे त्या आपल्याला त्यांच्या कवितेमधून सांगतात. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येता पिकावर. माणसाचं जे मन आहे ते किती कशा पद्धतीचं असतं असं वर्णन त्या बहिणाबाई आपल्या त्या कवितेमन मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल असं वरा वारा वाहदन, मन जहेरी जहेरी त्याचं न्यार रे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. आता पुढे त्या कवितेमध्ये बहिणाबाई मनाविषयी मनाची कल्पना मांडताना मन पाखरू पाखरू मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हत भुईवर गेलं गेलं आभायात. मनाची चंचलता, मनाची गतिमानता किती स्पीड आहे त्या त्याला किती भयंकर आहे त्याचं वर्णन त्यांनी त्याला मन पाखरू पाखरू म्हटलेलं आहे. मंडळी, अशा या कविता बहिणाबाईंच्या आपण या ठिकाणी चर्चा करत असताना काहीच कवितांवर आपण भाष्य केलं. ब सोपानदेव चौधरी यांनी जे पहिलं पुस्तक त्या काळामध्ये काढलं त्यानंतर बहिणाबाईंच्या कवितेवर अनेक अशा कविता कवितासंग्रह प्रकाशित झाले. त्यांच्या कवितांवर समीक्षणं झाली. अनेक विद्यापीठांमध्ये त्या कविता अभ्यासला जात आहेत. जळगावच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. अशा या बहिणाबाई चौधरी यांच्या कवितेवर आज आपण चर्चा केली. तुम्हाला हा भाग कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आणि हो, आमचं हे संक्षिप्त सारांश चॅनल आपल्याला जर आवडलं असेल तर आपण त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.